Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. टँकर देण्यास टाळाटाळ. मंगळवेढा शहरानजीक असलेल्या श्री संत दामाजीनगर ग्रामपंचायत हद्दीत तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असताना जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग मात्र टँकर देण्यास टाळाटाळ करत असल्याने नागरिकांसाठी संतापलेले सरपंच जमीर सुतार यांनी जिल्हा परिषद पुरवठा विभागाचे उपअभियंता राजकुमार पांडव यांना चांगलेच पाण्याच्या टँकरसाठी धारेवर धरल्याने प्रशासनात खळबळ उडाली आहे. दामाजीनगर ग्रामपंचायत अंतर्गत सुमारे 9000 लोकसंख्या असून पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाल्याने येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण हिंडण्याची वेळ आली आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.